श्रोतेहो नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये वृंदा टिळक यांचा ललितबंध ऐकूया. आजचा विषय आहे वनस्नान.
कोणताही कोलाहल आजूबाजूला नसलेल्या शांत हिरव्यागार जंगलवाटांमध्ये नक्कीच काहीतरी जादू असते. तुमच्या विचारांची गती संथ होते, श्वास स्थिर होऊ लागतो, हवेतून येणारा ताजेपणा मन आणि शरीरात विरघळत जातो. आमचा प्रवास तर उत्तराखंडमधल्या केदारनाथ अभयारण्यातून होता. ओक, देवदार, बुरांश वृक्षांचे सानिध्य होते. देवरियाताल ते बनियाकुंड प्रवासातली ही काही स्मरणचित्र. झंडी टॉपहून निघाल्यावर रस्ता अधिक सुंदर झाला. जंगल अधिक घनदाट झाले. माथ्यावर झाडं झुलत होती. त्यांच्या पानांचे रंग विलोभनीय होते. ही बहुतेक भारतीय मेपलची झाडं असावीत. पायाखाली माती दिसतच नव्हती, कारण झाडावरून गळून पडलेल्या वाळलेल्या पानांच्या पायघड्या घातलेल्या होत्या. त्यात मध्येच कुठे गवत फुलं फुललेली होती. कुठे कुठे एखाद दुसरं फुललेलं झाड होतं. त्याच्या पायाशी रोडोडेंड्रॉनच्या म्हणजेच बुरांशच्या पाकळ्या दिसत होत्या. काही तास चालल्यावर मात्र दृश्य बदललं. सर्वत्र बुरांश दिसू लागले. चोहीकडे फुललेली लाल गुलाबी जांभळट फुलं, त्यांच्या पाकळ्या गळून वाटेत पडलेल्या, झाडांच्या मधून जागा असलीच तर दिसणारी पर्वत शिखरं, वर अथांग आकाश. ह्या सौंदर्यापुढे चढ उतार, अवघड कडे ओलांडणं, पाऊस, दमणं सगळं क्षुल्लक होतं. आता देखील हे सौंदर्य इतकं वेडावून टाकणारं आहे, तर काही शतकांपूर्वी जेव्हा हे अरण्य अनाघ्रात अप्रहत असेल, इथे अजून मानवी पावलंच पडलेली नसतील, तेव्हा तरी ह्याचं लावण्य किती अनुपम असेल. त्या कल्पनेने देखील मनात आनंद भरून उरला. एका संस्मरणीय ट्रेकमध्ये असावं ते सगळं ह्या प्रवासात होतं. चढ उतार होते, घनदाट जंगल होतं, पक्ष्यांचे वेगवेगळे आवाज होते, वन्य श्वापदं येऊन गेल्याच्या खुणा होत्या, बुरांश तर होतेच, शिवाय इतरही रानफुलं होती, झरे, धबधबे, नदी, सगळं सगळं होतं. ह्या प्रवासातलं निसर्गवैभव काही औरच होतं. एका वळणावर ती सामोरी आली. अगदी बालरूपात होती. उन्हाळा वाढला की बर्फ वितळतो आणि मग तिचं पाणीही वाढतं. आत्ता बालरूपात असलेली ती नदी मग आपल्या आकाशकामिनी ह्या नावाला साजेशी भारदस्त होते. 5-10 मिनिटं तिथं काठावर बसून पाण्याचा खळखळ आवाज ऐकणं फार सुखावह होतं. पण पुढची वाट खुणावत होती. साधारण तासभर जंगलातून चालल्यावर अशी वाट आली की बाकी कसलाच आवाज येत नव्हता. आम्ही सगळे अगदी शांतपणे चालत होतो. आवाज असेलच तर तो वाहणाऱ्या वाऱ्याचा, पानांच्या सळसळण्याचा, पायाखाली येणाऱ्या वाळलेल्या पानांचा आणि दूर कुठेतरी वाहणाऱ्या पाण्याचाही.
आम्ही सगळे वेगवेगळ्या ठिकाणी झाडांजवळ बसलो. झाडांची संगत अनुभवत होतो. श्वासातून येणारी जंगलातली ताजी हवा, डोळ्यांना दिसणारी जंगलातली हिरवाई, कानांना तृप्त करणारी शांतता अनुभवत होतो. जंगलातले वेगवेगळ्या वनस्पतींचे वास अनुभवत होतो. बसल्यावर होणारा मातीचा, पानांचा, दगडांचा स्पर्श अनुभवत होतो. आम्ही शांत होतो. आसपासचे सगळे वातावरण स्वतःत मुरवून घेत होतो. मन जागरूकपणे प्रत्येक क्षण अनुभवत होते. जे मिळालंय, मिळतं आहे त्याविषयी कृतज्ञतेची भावना मनात होती. जपानीमध्ये म्हणतात तसं शिनरिन योकू, वनस्नानासारखाच हा अनुभव होता. तिथून निघालो तेव्हाही आम्ही सगळेजण शांत होतो. एक अनामिक भारावलेपण आम्हाला जाणवत होतं.
वनस्नान, वृंदा टिळक यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला Aisi Akshare Rashike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.